नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इतकाच आभाळ आलंय ना आणि वारं पण इतकं सुटलंय, आभाळ वारं पण आहे त्याबरोबर भरपूर असं. तर पाणी आलं तर पाणी वगैरे सगळं प्यायचं वगैरे पाणी भरलं मी नव्हते. तर गहू आणलेत आणि आता गव्हाचं दळण करायचंय. तर इकडचा दरवाजा उघडा आहे ना, तर वारं किती यायला लागले. दोन दरवाजे उघडे असले ना खूप असं वारं येते. कशाचा आवाज, गाण्यांचा आवाज, खूप असं वारं सुटलंय बघा. आणि तनुचं चाललंय इथं बघा लिखाण सकाळ सकाळी. तर भरपूर असा अभ्यास असतो हिला, खूप असतंय लिखाण. वाटते का आता तुला नाही का अभ्यास? आणि आज अक्षूची तब्येत ठीक नाही त्यामुळे गेली नाही. कुठं कुठं गेली नाही? आज बालसंस्कार वर्ग होता ना, आज गेली नाही. मागच्याच रविवारी चालू झालाय, काल एक दिवस गेली होती त्यावेळेला मागच्या रविवारी, आज काही गेली नाही. स्वयंपाक करायचा आहे मला, गव्हाचं दळण करायचं आहे, गहू निवडून गिरणीत आपल्या घरगुती त्या दळायचं आहे. आणि आज हवामानच ठीक नाही आहे, कसं तर व्हायला लागले, अंग सगळं लागले दुखायला नुसतं. हवामान ठीक नसलं की असं होतंय मग.
इथे आज आईनं चुलीवरती स्वयंपाक करायला लागली, चपात्या करते आणि आणू पण इथं बसली है ना.
आज खूप दिवसांनी चुलीवर लागली करायला, बरेच दिवस झाले चुलीवर केलं नव्हतं. आणि भाजी झाली दोडक्याची आणि आता चपात्या करायला लागली आणि गहू पण दळायचे होते, गहू दळले आणि मग चपात्या आता करायला लागली. अजून कपडे भिजत घातले, कपडे धुवायचे आणि वाऱ्यामुळे जाळ नीट एक सारखं लागना. आणि अनुच इथे चाललाय मध्ये मध्ये.
मोदक बघू दे की, छान छान धरा. अजून एकदा बनवा. तिथे गहू दळलेत ह्याच्यात आहे. तर असं हे दळण हे गहू.
अक्षता लागले जेवण करायला. मी पण अजून जेवायचे, मी पण अजून नाही जेवण केलं. तर जेवायला घ्यायला लागले ती वाढून. आणू शांत बस जरा, पाहायला नको सरक.
दोडक्याची ना वेगळी भाजी अशी सुकी खिसून मी केली आणि नळ्या त्या तळल्या होत्या, बॉबी नळ्या पापड्या काय आणि चपाती केल्यात. मी पण अजून जेवण करायचे बघा. भांडी घासली मी आणि ना वेळ झाला त्यामुळं मला सगळं ती उरकायला. आज एक रविवार असल्यामुळं थोडंसं शिस्तीत आणि मेन म्हणजे आज ना गहू दळून नंतर मला चपात्या करायच्या होत्या, त्यामुळं खूप वेळ झाला. आणि माझे कपडे सगळे थोडासा पावसाला भिजले त्यामुळं ड्रेस मी चेंज केला. सकाळी घातला होता तो बदलला, ओला थोडा झालता आणि थोडा झालता पण बदलला, त्यामुळं थंडी वाजते आणि सर्दी आणि व्हायचं म्हणलं आधीच लागले मला, पण आज नाकाने सगळे व्हायला लागले, सर्दी होते का असं वाटायला लागले. तर कपडे भांडी ही सगळी कामं आवरली, भरपूर अशी कपडे आज होती, शाळेचे युनिफॉर्म वगैरे धुवायचे होते. आणि आता जेवण करणार आहे मी संध्याकाळी, अजून भाजी आणायला जायचं असते. आणि सकाळी काय झालं, गहू ते आणायला गेले, आणले, निवडले, नंतर दळले आणि मग चपात्या केल्या. आणि आज चुलीवर चपात्या केल्या, असंच आपलं केल्या चपात्या करू वाटल्या त्यामुळे. आणि आता जेवण करून घेतो आम्ही. आणि आणू तर नुसते ते पापड्या खायला लागल्या, जेवण आणि काय नाही. चपाती खा. हा नाही का? नाक कसं झालंय काय आज आभाळ आलंय, वारं किती सुटलंय ना सकाळपासून. मग अशी थोडा पाऊस आला, स्टँड इकडं ठेवलं होतं. अक्षु इथं झोपली आणि अनु इथं झोपली. आणि माझी सुद्धा ना आज तब्येत ठीक वाटेना झालंय, सगळं अंगण दुखायला लागल्यासारखं झालंय नुसतं मला. मग मी भाजी आणायला सुद्धा गेले नाही, त्यांना म्हटलं जावा तुमचं तुम्ही. मी पण थोडा वेळ झोपले होते, परत झोप पण लागेना, उठले. आणि तर हे दोघे माझ्याबरोबरच झोपल्या होत्या, पण उठणातच झालेत अजून. थोडासा पाऊस यायला लागला, अगदी बारीक आला, जास्त मोठा पण नाही, पण सकाळपासून आज वातावरणच ठीक नाहीये. उगीच असं ढगाळ आणखीन हे अशा वातावरणामुळं एकतर काम पण काय होत नाहीत आणि असं अंगदुखी हे होत आहे. आणि माझं पण सगळं अंग कंबर सगळं लागले दुखायला आता. मग कपड्या स्टँड इकडं ठेवलं मी, थोडंसं असं अगदी बारीक झिरमाट पाऊस आल्यासारखं झालं होतं. या दोघींना उठवायला लागले, 6 वाजून गेले, पण उठणातच झालेत. आणि आज रविवार असल्यामुळं सकाळी पण कसं उशिरा उठलो म्हणा, कामं जरा उशिरा, त्यात मला गहू तेन दळायचे होते त्यामुळे पण वेळ झाला. परत अनुला कपडे भांडी आवरली, अनुला चारलं, अनुला औषधं पाजली, मी जेवण केलं. आणि परत थोडी चार भांडी पडल्यात, ती आता घासायचे आहेत. म्हणलं चहाची आणि ती संकटच घासावी, परत चहाची आणि परत याचं ते भाजी घेऊन आली की चहा करते आणि पटकन 2-3 ताटं वगैरे आणि चहाची भांडी घासायची. आणि अक्षूची पण तब्येत सकाळी जरा बरी होती, आता झोपले तर थोडंसं अंग गरम लागायला लागलं, ताप आलाय तिला. आता उद्या दवाखान्यात न्यावंच लागतंय. तर हे असं हवामान असलं ना की काय सुचत नाही आणि काय कामं पण होत नाहीत. नुसता गारठा गारठा वाटायला लागलं आणि हवा इतकी गार सुटली आहे ना. आता बघू भाजी याने घेऊन येतात. तर भाजी याने घेऊन आले, दोडका, फ्लावर, कोथिंबीर, दुधी भोपळा थोडा आणला. दुधी भोपळा बघा केवढा मोठा आणलाय है ना. आणि भाजी ह्याची राजगिऱ्याची भाजी आणली आणि छत्री नेली होती पाऊस येत म्हणून, आभाळ आले ना, पाऊस काही नाही आला. टोमॅटो आणि बटाटे असं भाजीपाला आज आणलाय. तर आता सगळा भाजीपाला मी फ्रीजमध्ये ठेवते भरून सगळं साहित्य. काय अनु काय म्हणते, अनु काय म्हणते बघ, काय काय म्हणते तू, काय करते अनु? रेकॉर्डिंग करते अनु, दुसरं कोणी करायचं नाही. मी आता भाजी निवडायला लागले. भाजीपाला आणला आणि निवडला तर बरं वाटतंय, का तर फ्रीजमध्ये पण जास्त पसारा होत नाही आणि कमी जागेत सगळं भाजीपाला बसतो. आणि आपल्याला भाजी करताना पण हा बाबा निवडायचं राहिले असं. गवारी का आणली नाही? आठवल तसं विचारायला लागले. आणि मी आज गेले नव्हते ना त्यामुळं.
30 रुपये पाव किलो.
30 रुपये
हा, टोमॅटो सुद्धा.
म्हणून आणली नाही.
टोमॅटो पण 30 रुपये पाव किलो होतं. ते एका ठिकाणी मिळाले 30 रुपये अर्धा किलो. नाही नाही, 30 रुपये किलो मिळाले.
भाजी किडकीच आहे. टोमॅटो चांगले मिळालेत खरं.
हम्म.
आणि गवारी म्हणा डब्याला लागतेत ना तर ह्या भाज्या गवारीची आणि शेपू वगैरे सुद्धा ना खूप महाग झालाय. काय भाजीपाला कळना झाले, इतकी दर लागली तर वाढायला ना. तर आता ही भाजी मी निवडते म्हणजे आपली. तर या पोरी तर खात नाहीत बरं का, ही भाजी सुकी होते पण ह्या काय खात नाही ते, मग आम्हालाच त्यामुळे दोघांना खायला लागते. ह्या खाल्ली तर अगदी जबरदस्तीने मी देते, मग एक घास खाते तेवढंच. यांना तर डब्याला करून चालतच नाही, नाहीतर ह्या माघारी जाणतात. त्यांना दुसरंच काहीतरी करावं लागणार आहे. तसं दोडका वगैरे खात्यात, दुधी भोपळा पण खात नाही तर दुधी भोपळा आणलाय. टोमॅटोची चटणी प्रचंड आवडते दोघीला पण, भयानक अशी आवडते खूप. टोमॅटो चटणी चालते, बटाटा चालतो, डाळ कांदातले कोणतेही प्रकार आवडते.
आणि कोबी पण आवडतो पण फ्लावर आवडत नाही. ठीक होती आणि लगेच आली. मला वाटलं आता येत नाही काय की, पण आली लगेच लाईट. आणि आता चहा झाला आमचा पिऊन आणि आता म्हटलं आपण सगळी भाजी निवडूया. आणि ही बघा अशी पानं नाही जी या राजगिऱ्याच्या भाजीची अशी सगळी खिडकी आहेत, म्हणजे याला छिद्र पडलेली, याला खिडकी पानं म्हणतोय. तर ही पानं मी घेत नाही बघा. तर ही अशी सगळी मी पानं बाजूला काढली. तर बघा किती खराब त्यामुळे निघाले भाजी. तर ही घेता येत नाही ना. बघा बघा कशी आहेत खिडकी सगळी. तर आता सगळा भाजीपाला भरून ठेवते मी आणि संध्याकाळचा अजून स्वयंपाकाची तयारी करायची आहे मला. तर आवरते मी काम सगळे. अक्षू अक्षू काय करायली सांग? ओल्या कचऱ्यात नेऊन टाकायला लागली निवडलेलं.
तू टाकते का?
होय ना? तू नाही टाकत?
आणि व्हिडिओ करते ना.
ती सांडल ग. राहू दे. हा टाक जा तू. आत्ताच आमची जेवण वगैरे झाली, भांडी घासली आणि आणून जेवली. आणू अनुला औषधं पाजायची चालू आहेत.
हो.
एक दिले आता, अजून दुसरं द्यायचं, एक थोड्या थोड्या अंतरानं द्यायला लागते त्यामुळे. आणि आणि काय काय केलं तू? खेळली ना आज?
हो.
अनु पण दुपारी उशीर झोपली होती, त्यामुळे आता झोपेला झाले. आणि आज दिवसभर की नाही हवामान काय बरोबरच नव्हतं. आज मी भाजीला सुद्धा गेले नाही, खूप असं कसं तर अंग वगैरे दुखायला लागलं होतं, त्यामुळे भाजीला पण गेले नाही. आणि आता जेवणं झाली, भांडी घासल्यात. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला
नक्की सांगा.
नक्की सांगा, आवडला असेल तर. हां,
का शेका
हिला सगळं पाठ झाले आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेका
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
हां, धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
शुभ बाय.